राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान आळा भरी शिवबा राज डंक वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा करवी करुच्या माझे आमच्या भाराने नाचती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
एस पी साहेब, कलेक्टर साहेब या भेट देऊन गेले, प्रांत अधिकारी, तहसीलदार मॅडम, जिल्हा उद्योग केंद्राचे सर्व अधिकारी. सर्वात आधी मी आयोजकांचे आभार मानतो की भुसावळ तालुक्यासाठी रोजगाराची एक संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक चांगला प्रयत्न सुराणा ग्रुप, प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या मार्फत होतोय. तर रोजगार आणि स्वयंरोजगार दोन तेरा दोन हजार तेरा तेरा चौदाला मी या विभागाचा मंत्री होतो. त्यावेळेस मी एक रोजगार मेळावा घेतला होता दोन ते तेरा चौदामध्ये आणि तेव्हाही बऱ्याचशा कंपन्यांना बोलवून असं इंटरव्ह्यू घेतले होते. मी एकच सांगू इच्छितो तुम्हाला की जग बदललं आहे आता सगळं. आम्ही आता तुमच्यापर्यंत प्रयत्न करतो, इथपर्यंत येऊन कंपन्यांना येऊन यांना एम्प्लॉयमेंट द्या, नोकरी द्या, पण याच्यापुढे कोणी येणार नाही. कॉम्पिटिशन इतकी वाढली आहे की तुम्हाला स्वतःला शोधूनच जॉब मिळत नाही. आणि आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला, त्याच्यामुळे तर तुमच्या नोकऱ्या अजून धोक्यात आल्या आहे. म्हणजे ते इतकं ॲडव्हान्स आहे ते की जिथे शंभर लोकांचं काम आहे तिथे ते एक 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 माणूस काम करायला लागला. म्हणजे इव्हन तुम्हाला लिगल ओपिनियन जरी पाहिजे असलं तर जगातलं बेस्ट लिगल ओपिनियन तुम्ही जर मागितलं, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बेस्ट लिगल ओपिनियन आहे, तुम्ही कुठल्या चांगल्या वकिलाची गरज नाही. तुम्हाला बेस्ट टेक्निकल सोल्युशन पाहिजे ते देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटतं. हे इतकं घर बसल्या सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे एम्प्लॉयमेंटची पुढे आवश्यकता मिळेल, लागेल की नाही लागेल ही शंका. म्हणून आतापासून त्याचं प्रिपरेशन तुम्ही केलं पाहिजे. नाही तर मला हा जॉब पाहिजे, मला तेच जॉब पाहिजे, मला ते मी असं शिकलो, मी तसं शिकलो आणि मला हे काम कसं करू, तसं काम कसं, हे काम कसं करू, ह्याच्या भानगडीत जर पडले आयुष्यभर रिकामे राहत आहे. ते काम जसं तुम्हाला एस पी साहेबांनी बऱ्यापैकी सांगितलं की जेही नोकरी मिळते आधी ती करा. त्यांचं उदाहरण दिलं त्यांनी की ते एमबीबीएस झाले डॉक्टर, त्यांनी प्रॅक्टिस करायला पाहिजे, ते सोडून ते त्यांनी I P एसची परीक्षा दिली, ते पास झाले आणि ते इकडे एस पी झाले आता. पण आपलं शिक्षण आणि मी त्याच मार्गाने तेच करेल याचा खरोखर काही संबंध नाही आहे. जी अपॉर्च्युनिटी मिळेल त्याच्यात तुम्हाला काम करायचं आहे. पुढे गेल्यावर तुमच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमची ग्रोथ होत जाते. मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम केलेला माणूस आहे, प्रायव्हेट कंपनीमध्ये मी आधी काम केले, त्याच्यामुळे इंटरव्ह्यू काय असते, कसे द्यावे लागतात, या सगळ्या गोष्टीतून मी गेलेलो आहे. विशेषतः आपल्या मराठी मुलांची सगळ्यात मोठा ड्रॉबॅक काय असेल, इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू देण्याचं स्किलच त्यांच्यामध्ये नसतं. इतके घाबरता इंटरव्ह्यू द्यायला, सगळं माहिती असतं, सगळं काही येत असतं, एक्सप्रेस करता येत नाही, बोलताच येत नाही, काही सांगताच येत नाही इंटरव्ह्यूच्या वेळेला. आणि इंटरव्ह्यू म्हणजे काय असतं, तुमची टेस्ट असते फक्त. काय तुम्ही तिथे ग्रॅज्युएट मध्ये काय फिजिक्स मध्ये काय शिकले त्याचं एखादी थेरम लिहून दाखवा असं काही सांगता का तुम्हाला इंटरव्ह्यू मध्ये? तसं कोणी काही सांगत नाही. तुम्हाला जर एखादी जॉब द्यायची वेळ आली तर जॉब तुम्ही व्यवस्थित हँडल करू शकता की नाही करत, हे फक्त टेस्ट करण्याचं ते स्किल असतं, तुम्हाला टेस्ट केलं जातं. जसं एखादी मॅनेजर बनवला, एखाद्या मॅनेजरची त्याच्या एक्सपिरियन्स मॅनेजर होतो, तो का होतो, तो तो मॅनेज कसा करतो, तो जॉब चांगला करतो की नाही करत ते नाही बघितलं, तो सगळ्या सिच्युएशन हँडल करून पूर्ण जॉब पूर्णत्वास कसा नेतो, तसं जशी त्याला स्किल मिळते की ह्याच्याकडे इथं जबाबदारी दिली की हा व्यवस्थित हँडल करून सगळं काम पार पाडतो. आता तो व्यवस्थित पार पाडणारा असेल, तो फक्त हँडलिंग करत असतो, त्याच्या खाली अतिशय उत्कृष्ट काम करणारे लोक असतील, पण मॅनेजर मात्र ह्याला बनवलं होतं का, तो मॅनेज चांगला करतो, तो हँडल व्यवस्थित करतो, म्हणून त्याची ग्रोथ होत असते. म्हणून आपलं डोक्याच्यात वापरायचं की मॅनेजरियल स्किल किंवा आपलं जॉब करण्याचं स्किल कशात आहे, त्या गोष्टी जर लक्ष दिलं तर ऑटोमॅटिक तुमची वाढत जाणार आहे. जसं मी आधी सांगितलं तुम्हाला, कुठल्याही गोष्टी घ्या तुम्ही, कुठल्याही गोष्टीची कमी नाही. साधी म्हणजे तुम्हाला मी नेहमी उदाहरण देतो की जेव्हा मी या विभागाचा मंत्री असताना आम्ही एक पोर्टल बनवलं होतं. आम्हाला हेच कळत नव्हतं की अनएम्प्लॉयमेंट किती आहे, किती लोक लागले, किती लोकांना जॉब कसा शोधायचा. पण एक पोर्टल बनवलं ज्याच्यात जे जितके एम्प्लॉयर असतील जॉब देणारे ते सगळे त्याच्यावर त्यांनी रजिस्टर केलं, त्यांना कुठल्या टाईपचे लोक पाहिजे आणि ज्यांना जॉब पाहिजे ते पण तिथे शोध घेऊ शकतात. आता साधं तुम्हाला रात्री जर असं वाटलं की नळ गळतोय आपल्या घरातला, काय करणार तुम्ही? प्लंबर शोधत बसता रात्री, कोणाला बोलवणार? तुम्हाला माहित नसतं कोणाला. तुम्ही आता जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या ज्यांनी ज्यांनी रजिस्टर केलं असेल तुम्हाला मिळेल की भुसावळमध्ये असा असा प्लंबर आहे, तुम्ही रात्री त्याला फोन करू शकता.
आता तो जॉब असा आहे, मी बऱ्याच एक उदाहरण देतो माझ्याच नातेवाईकाचं, की त्याच्याकडे इतकं प्लंबिंगचा जॉब आहे, इतका जॉब आहे त्याच्याकडे की त्याला त्याच्या हाताखाली माणसं ठेवूनही त्याला कमी पडतात. तो हे अर्धवट तिघाचं काम करतो, ते सोडलं की तिघाचं काम करतो, ते सोडलं की तिघाचं काम करतो, त्याच्याकडे वेळ नाही. तो काही टेक्निकल शिकलेला माणूस नाही, पण त्याने ती कला आत्मसात केली आणि तो इतका पैसा कमावतो की म्हणजे त्याच्याकडे त्याच्या हाताखाली माणसं आहे. परवा मी असंच युट्यूबवर एक शो बघत होतो, तिच्यामध्ये एक पोरगा येतो, त्या पोराला तिथे बोलवलं गेलं होतं. ते तो म्हणत होता की बा मी जॉबसाठी, बिहारचा पोरगा होता, उत्तर प्रदेशचा होता, उत्तर प्रदेशचा. तर तो म्हणतो की मी जॉबसाठी माझ्या घरच्यांनी सांगितलं की तू मुंबईला जा. तो जाणार होता, पण त्याची गर्लफ्रेंड त्याला बोलली की तू गाव सोडून जायचं नाही, तो अरे जॉब तर करायला पाहिजे, मग तू इथेच काहीतरी व्यवसाय कर. आता कुंभ चालू आहे, त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला ती स्टोरी ऍक्च्युअली सगळं सांगतो तुम्हाला, त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला सांगितलं की तुझी तू दातून विक, दातून दातून माहिती आहे का असं ते लिंबाची काडी असते, त्याला सांगितलं की तू ते विक तिथे. त्याने तसं केलं. तो म्हणजे पहिल्याच दिवशी सगळं त्याचं सांगितलं सांगतो, पहिल्याच दिवशी मला बारा तेरा हजार रुपये मिळाले दातून विकून. असं आठ दहा दिवसामध्ये मी तीस चाळीस हजार रुपये कमवले. आता तो कुंभ तर चालूच आहे अजून, आतापर्यंत त्याने किती कमवले असेल माहिती नाही. व्यवसाय कुठून जन्माला? दातून. म्हणजे एक अनएम्प्लॉईड पोरगा जो मुंबईला जाणार होता, त्याला कोणीतरी मोटिवेट केलं की जाऊ नको तिकडे, कुठे राहशील, काय खाशील, काय करशील, त्यापेक्षा गावात काहीतरी बिझनेस कर. आणि त्याने दातून, हा काही बिझनेस आहे का? पण आहे तो बिझनेस. तुम्ही जर आता मॉलमध्ये गेले तर तुम्हाला पॅक केलेले दातून दिसेल तुम्हाला. आपण आता वापरत नाही, आपण टूथब्रश टूथपेस्ट वापरतो, पण तुम्ही मोठमोठ्या मॉलमध्ये जर गेले तर त्या लिंबाच्या डाळ्या दातून म्हणून तिथे पॅक केलेलं असतात, त्याची प्राइस असते शंभर रुपये दोनशे रुपये, जी काही प्राइस असेल ती, आणि आपण ते तिथे विकत घेतो. म्हणजे आपल्या इथे पण आपण म्हणजे लिंबाचं झाड आपल्या घरातच असतं, पण त्याचा उपयोग करतो का आपण? कोणी डोक्यातच आणत नाही की हा बिझनेस होऊ शकतो. तुमचं डोकं त्या दृष्टीने चालला पाहिजे. नोकरी आता हा विषय डोक्यातून काढून टाका. सेल्फ एम्प्लॉयमेंट, मी स्वतः काय करू शकतो, कसा जॉब जनरेट करू शकतो, माझ्या स्किलनुसार मी काय बिझनेस करू शकतो आणि मी कोणाला अजून जॉब देऊ शकतो, याचं डोकं जर घातलं तुम्ही तर जास्त तुम्हाला उपयोगाचं होणार आहे. इथे तुम्हाला जॉबसाठी काही कंपन्या पण आलेल्या आहेत, पण विशेषतः महामंडळ बोलवली आहे की जे तुम्हाला मार्गदर्शन करतील की तुम्हाला जर स्वतःचे उद्योग उभारायचे असतील तर काही महामंडळाकडनं कर्ज कसं मिळतं किंवा डीआयसी कोणकोणते उद्योग या क्षेत्रामध्ये चालतात, आपल्या भागातलं रॉ मटेरियल काय, त्याच्यावर आधारित काय उद्योग करू शकतो, त्याचा अभ्यास करा. आता सुदैवाने टेक्स्टाईल इंडस्ट्री माझ्याकडे आहे, तर टेक्स्टाईल इंडस्ट्री तर अशी इंडस्ट्री आहे की शेतीनंतर सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन कशात होतं तर ते टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये.
म्हणजे ती एखादी इंडस्ट्री जर प्रयत्न करतोच आहे, काही एमओयू झाले पण आहे माझे की आपल्या भागात आणण्याचा, ते जर एखादं युनिट आलं तर तिथे एम्प्लॉयमेंट जनरेशन होऊ शकतं. पण मी वारंवार हे सांगतो की जॉब ऑपॉर्च्युनिटीज ह्या येतील तेव्हा येतील, पण मी स्वतःचा काय स्किल वापरून काय डेव्हलपमेंट करू शकतो ह्याचा जर प्रयत्न केला तर तुम्ही खूप पुढे जाल. चायनासारखं देश तो पुढे का गेला? घराघरामध्ये उद्योग चालतात तिथे, घराघरामध्ये त्यांच्या देशामध्ये जे काही त्यांचं रॉ मटेरियल असेल त्याचा उपयोग करून काय बनवता येईल. म्हणजे अतिशय तुम्ही म्हणाले खूप मोठा प्रॉफिट पाहिजे तसं नाही, आधी एक रुपया एक पैसा प्रॉफिट जरी असला तरी ते स्केल लहान बनवतात त्याचं, की एक पैसा प्रॉफिट आहे ना तुम्ही इथं हजार पीस बनवले की मला मग तिथं शंभर रुपये मिळतील, तसे दहा हजार पीस बनवले मला एक हजार मिळेल. आपण एक पैशाचं काय करावं असं मी नाही, तो बिझनेस आहे. तुम्ही एकदा त्याच्यामध्ये स्किल डेव्हलप केला, बिझनेस वाढवला की ऑटोमॅटिक तुमचं जेवढं क्वांटम वाढेल तेवढा तुमचा बिझनेस वाढत जाणार आहे. त्या दृष्टीने प्रयत्न आपण केले पाहिजे. आपल्या भुसावळचा इतिहास खरोखर खूप चांगला आहे. खरं तर संकेतने तुम्हाला सांगितलं, पूर्वी इथे डीआरएम होते. डीआरएम म्हणजे रेल्वेचे जे झोनल मॅनेजर असतात, रिजनल मॅनेजर, त्यांच्या अंडरमध्ये हा जिल्हा असायचा. म्हणजे नगरपालिका सीओ वगैरे काहीच नव्हतं पूर्वी, जिल्हाधिकारी काहीच नव्हते, ते डीआरएमच सगळं बघायचे. त्याच्यामुळे खूप चांगला इतिहास आपल्या भुसावळला आहे. तो इतिहास पुन्हा आपल्याला इथे परत आणायचा आहे. त्या दृष्टीने स्किल लोकांची पण आवश्यकता आहे, अनस्किल लोकांची पण आवश्यकता आहे. खूप चांगले चांगले प्रोजेक्ट आपल्याकडे आता सहाशे साठ मेगाचा प्रोजेक्ट तो आता सुरू होतोय. त्याचं कमर्शियल उत्पादन म्हणजे टेस्टिंग सगळ्या फायनल स्टेजला आलंय, सहाशे साठ पर्यंत तो पोहोचलाय. आता बघा तर कमर्शियल उत्पादन त्याचं या मंथ पर्यंत ते सुरू करते. म्हणजे एवढा मोठा प्रोजेक्ट तो तिथे सुरू होत आहे. दोनशे दहाचे जे प्रोजेक्ट होते आता ते पूर्ण स्क्रॅप होतील, तिथे आठशे मेगावॉटचा नवीन प्रोजेक्ट येणार आहे, ते मोठा अजून अचिव्हमेंट राहील. म्हणजे विजेची जी आवश्यकता आहे पूर्ण भारताला, विशेषतः आपल्या महाराष्ट्राला, ती आता देणारा हब इथे बनेल. एवढी कुठे ऑलमोस्ट फॅक्टरी आहे, दोन दोन ऑलमोस्ट फॅक्टरी आपल्याकडे, थर्मल पॉवर स्टेशन आहे, एवढे डॅम आहे. त्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल याचा उपयोग जर आपण करून आपलं स्वयंरोजगार जर सुरू केला, मला वाटतं तुम्ही स्वतःही उद्योजक बनाल आणि चार बेरोजगार लोकांना तुम्ही म्हणजे काम द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही खड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.